उत्सवासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या कार्यकर्त्यांची तयारी करण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. गणेश मूर्तिकार, कारखानदार आणि कारागिरांची लगबग पाहायला मिळत आहे. गणेश मूर्ती यंदा तीस ते चाळीस टक्क्यांनी वाढणार असल्याचे मूर्तिकार सांगत आहेत.
हे आता ह्या वर्षी बैलगाडीचं
बसू द्या जाऊ.
प्रत्येक गोंधळात व्यवस्था.
तेच तेच.
पहिला हायकोर्टात प्रदूषणा संदर्भात होता की पीओपीच्या पासून प्रदूषण होतं.
कशाचा? काय होता? हां.
मग ते हा विषय काकोडकर समितीने आता तिकडे त्यांनी नेमले होते शासनाने.
हां.
तर ते नेमल्यानंतर त्यांनी आता आपल्या मूर्तिकारांच्या बाजूने तो निकाल लागला की पीओपी पासून कुठल्याही प्रदूषण होत नाही. हा पूर्वीपार चालत आलेला व्यवसाय आहे आणि जवळजवळ समाज पंच्याण्णव टक्के मूर्ती या पीओपीच्या लागतात आणि शाडू मातीचा एवढा माल होऊ शकत नाही देण्यासाठी. आणि तसंच शाडू मातीची मूर्ती आणि पीओच्या मूर्ती पीओपीच्या मूर्तीमध्ये डबल फरक होतो आणि बनवायला त्या शाडू मातीच्या मूर्तीला वेळ जातो. त्यामुळं गिरायकाला पीओपीची मूर्त घेण्यात कम्फर्टेबल वाटतं आणि शाडू माती थोडी हाताळायला पण अवघड जातं. त्याचा नऊ जूनला परिणाम झाल्यामुळं, निकाल लागल्यामुळं जी काही आमची लोक बेरोजगार होणार होती त्यांच्यामध्ये एक आनंदाची लहर आली.
हां.
पण आता जेव्हा मूर्ती कच्चा माल आपला पेनवरनं काही लोक आणायचं आम्ही लोक, तर तिथं रेट वाढल्यामुळं जवळजवळ मूर्तीमध्ये तीस टक्के यावर्षी वाढ आणि ह्या वाढीचा बोजा आता ह्या आपल्या ग्राहकांवरच पडणार आहे. की मूर्तीच्या विक्रीच्या रेटमध्ये
मग साहित्यात किमतीत वाढ झाली की कशामध्ये?
नाही नाही हे आता काय झालं, मजुरी जी आहे मजूरच लोकांनी त्याची मजुरी वाढवली आणि बाकीच्या याच्या मजुरी म्हणजे आता लेबर लोक भेटाने आणि आता एवढा माल उरकायचा आहे म्हणलं आणि पावसाचे दिवस आपल्या फक्त दोन तीनच महिने दोन हातामध्ये भेटले तीन आणि जो वर्षभर माल बनवूनही पुरत नसतो तो आता तीन महिन्यात करणं म्हणजे कारागिराला अवघड जातं. त्यांना मागणी भरपूर आहे. तसं आतापर्यंत आम्ही जवळजवळ हजार दोन हजारच्या पुढे आमच्या मूर्ती व्यापाऱ्यांना गेलेले आहेत.
कृष्णा सर, आपले चेवीस आहेत इकडे, तुला समजत नाही काही. हे धर, बरा.
म्हणजे पुण्याला काही गेलेले आहेत, काही आता आपल्या ग्रामीण भागात गेलेले आहेत. तर बेरोजगार झाले असते. जो काही पहिला माल तयार झाला होता निकाल उशिरा लागल्यामुळं त्यांनी जो गणपती झाल्या झाल्या शासनाने आदेश द्यायला पाहिजे होता की यावर्षी तुम्ही पीओपीच्या मूर्ती बनवू नका, परंतु त्यांच्याकडनं दिलं झालं आणि काही माल बनवला गेला.
आला ना व्हिडिओ क्लिप.
त्यामुळे मग बेरोजगार समाज झाला असता. जे काही लोक आमची गरीब लोकांनी उसने पैसे देऊन याच्यामध्ये गुंतवलेले असतात त्या लोकांना खूप अडचणी झाली. असे सजावटीचे साहित्य म्हणा, त्यांच्याबरोबर अनेक लोकांचं सहकार्य असतं, तर ह्या लोकांनाही तिथं बेरोजगार झाले असते.